नमस्कार मित्रांनो, मी रमेश जाधव. मी माझ्या चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या बरेच दिवसापासून आपण महाविकास आघाडी आणि वंचित यांच्यामध्ये युती होऊन त्यांच्यामधले सीट शेअरिंगचा विषय संपुष्टात येईल असं बऱ्याच जणांना वाटत होतं आणि याविषयीच्या चर्चा आणि वंचित आघाडी आणि महाविकास आघाडी एक चर्चेचा केंद्रबिंदू ह्या काही दिवसापासून सोशल मीडियामध्ये किंवा बातम्यांमध्ये हा एक विषय बनलेला होता आणि अजूनही तो विषय तसाच बनलेला आहे की ह्या दोघांमध्ये काय होणार नेमकं. कारण मला वाटतं ही युती फाटल्याच जमा आहे, म्हणजे फाटलीच अशी समजा. मला आता वाटत नाही की ह्यांच्यामध्ये युती होईल की नाही होईल, परंतु कुठंतरी अशी एक आशा वाटते महाविकास आघाडीतील कोणीतरी एखादा नेता ज्याला शहाणपणा येऊन हे फाटलेलं शिवण्याचा या येणाऱ्या 3 दिवसामध्ये जर प्रयत्न केला तर कदाचित यांची युती होऊ शकेल, असा एक शेवटचा आशावाद आपल्याला आहे. परंतु हे शिवण्यासाठी मोठं मन लागतं. ते मोठं मन महाविकास आघाडीच्या या 3 घटक पक्षांमध्ये कोणाकडे आहे हे येत्या काही 3 दिवसात कळेल, अन्यथा ही युती फाटलीच समजायची. मित्रांनो, मी मागचे पण काही व्हिडिओ बनवले, त्या व्हिडिओमध्ये माझी अशी मांडणी केली होती की महाविकास आघाडीने जर वंचित आघाडीला बरोबर घेतलं तर लोकसभेमध्ये बऱ्याचशा जागा महाविकास आघाडी जिंकू शकते. कारण आज महाविकास आघाडीला जनतेचा मोठा कौल आहे हे बऱ्याचशा सर्वेमधून किंवा राजकीय विश्लेषकांच्या मते सुद्धा महाविकास आघाडीला मोठा जनतेचा कौल आहे असं आजचं चित्र आहे. परंतु महाविकास आघाडीने जर वंचितला बरोबर घेतलं तर हे शक्य होईल असंही मत सर्वसामान्य किंवा राजकीय विश्लेषकांचं आहे. परंतु महाविकास आघाडी व वंचित आघाडीमध्ये गेले काही दिवस चर्चा बैठका होत आहेत, परंतु अजूनही वंचित बरोबर महाविकास आघाडीचं कोणताही समझोता झालेला नाही असं माध्यमांमधून आणि त्या नेत्यांच्या वक्तव्यामधून आपल्याला कळतंय. मला वाटतं यांची युती होईल की नाही यावरही शंका व्यक्त केल्या जात आहेत. जनतेचा कौल यांच्या बाजूने याकरिता होता की आज या देशामध्ये विषमतावादी व भविष्यात येणारी हुकुमशाही ही या विरोधी पक्षांना काही दिवसांनी गिळंकृत करण्याच्या तयारीत आहे आणि अशा या व्यवस्थेतील विचारधारेला जर प्रश्न विचारले नाही तर मेंढरांचे मोठे कळप तयार होतात आणि जर व्यवस्थेला प्रश्न विचारले नाही तर अंधभक्तांच्या फौजा तयार होतात. याकरिता या व्यवस्थेला सरळ सरळ प्रश्न विचारणारा सक्षम राजकीय पक्ष असायला पाहिजे, कारण या विचारधारेला प्रश्न विचारण्याचं धाडस करणारे काही नेते महाविकास आघाडीमध्ये आणि वंचित आघाडीमध्ये आहे असं लोकांना वाटत होतं. परंतु या महाविकास आघाडी व वंचितमध्ये नेमकं काय चाललंय आणि ह्यांचं कशामुळे फाटलंय आणि यांची का युती होत नाही याविषयी कुणालाच काही माहिती नाही. महाविकास आघाडीतील नेते जनतेमध्ये येऊन सांगतायत की आज जी देशामध्ये जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेला आपल्याला घालवायचं आहे, आपल्याला संविधान वाचवायचं आहे, आपल्याला लोकशाही वाचवायची आहे, अशा वल्गना करतात. तर मला वाटतं आता ह्यांच्यामध्ये जी मतभेद आणि जी भांडणं चाललेली आहेत यामधून असं वाटतंय की ह्या नुसत्या यांच्या संविधान किंवा लोकशाही वाचवण्याच्या ह्या नुसत्या यांच्या वल्गना आहेत. त्यांना संविधान किंवा लोकशाहीचं काही घेणं देणं नाही. यांना फक्त आपला स्वार्थासाठी व आपली घराणेशाही वाढवण्यासाठी यांचं हे राजकारण चाललेलं आहे. आणि ह्या यांच्या या राजकारणामुळे सत्तेमध्ये कोणताही बदल होणार नाही. उलट हीच सत्ता यांच्या मानगुटीवर बसून यांच्या पक्षांचं आणि यांचं अस्तित्व नाहीसं करतील, त्यावेळेला या लोकांना कळेल. मात्र ह्याच्यामध्ये जनतेचं नुकसान होणार आहे याचा ह्या नेत्यांना काही देणं घेणं नाही. आज वंचित बहुजन आघाडीला बरोबर घ्यायचं म्हणतात, परंतु त्यांना जिंकून येणाऱ्या सीट द्यायच्या नाही अशी यांची भावना आहे. कारण यांना वंचित समूहातील एखादा मोठा नेता व्हावा किंवा तो संसदेत जावा, याला मोठं वलय प्राप्त व्हावं असं ह्यांची मानसिक इच्छा नाही आहे. कारण ह्यांना फक्त ह्यांच्या बॅगा उचलून ह्यांच्याबरोबर चालणारे वंचित समूहातील लोक पाहिजे. त्यांना मोठे झालेले नेते नको आहेत, त्यांचा पक्ष मोठा झालेला नको आहे. हीच ह्यांची राजकीय इच्छाशक्ती आहे असं माझं ठाम मत आहे. आणि बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा एबीपी माझा कट्टा या कार्यक्रमामध्ये पण असं वक्तव्य केलेलं आहे की त्यांना फक्त सालगडी पाहिजे, त्यांच्या बॅगा उचलून यांच्याबरोबर चालणारा, आणि म्हणूनच त्यांना सीट शेअरिंग मध्ये चांगला सीट दिला जात नाही. फक्त वंचितने आमच्याबरोबर यावं, यांच्याकडे असलेली मतं ही आम्हाला मिळावी, हेच मोठं वंचितला चांगला सीट न देण्यामागचं हेच महत्त्वाचं कारण आहे असं माझं ठाम मत आहे. हे पक्ष आणि हे नेते काहीतरी करतील आणि सत्ता बदल होईल असं आपल्याला जनतेला वाटतंय, पण ह्या आशेवर आपण राहता कामा नये, कारण ही आशा पूर्णपणे मावळत चाललेली आहे. आणि त्यामुळं ही व्यवस्था घालवण्यासाठी, भविष्यात येणारी हुकुमशाही घालवण्यासाठी आता आपल्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांनाच पुढाकार घ्यावा लागेल. आणि यासाठी आपण येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चिकित्सापूर्वक, विचारपूर्वक आपलं मत अशा उमेदवाराला दिलं पाहिजे जो उमेदवार नागरिकांचं, हे देशाचं संविधान व लोकशाही वाचवण्याचे ज्या उमेदवाराचे विचार असतील अशाच उमेदवाराला बहुमूल्य मत दिलं पाहिजे. आणि त्या व्यवस्थेला प्रश्न विचारण्यासाठी आपला लोकप्रतिनिधी आपल्याला संसदेत पाठवावा लागेल. देशाचं संविधान वाचवण्यासाठी चांगल्या विचारांच्या नेत्यांची आज या देशाला गरज आहे. कारण या राज्यघटनेविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळा हे संविधान देशाला अर्पण केले त्यावेळा त्यांनी संविधान सभेमध्ये भाषण केले होते आणि या भाषणात ते असे म्हणाले होते की संविधान म्हणजे हा धर्मग्रंथ नाही आहे की एकदा लिहिला की तो त्याच्यामध्ये कुठचाही बदल होणार नाही. हे संविधान आत्ताची पिढी डोळ्यासमोर ठेवून बनवण्यात आलेलं आहे, परंतु पुढच्या पिढीला जर या संविधानामध्ये बदल करायचा असेल, काही कलमांमध्ये बदल करायचा असेल, सुधारणा करायची असेल तर ती करण्याची त्यांना मुभा असेल. परंतु त्यांनी भाषणात अशी चिंता व्यक्त केली की लोकशाही राबवताना भारत आपलं स्वतंत्र गमावू शकतोय, कारण इतिहासातील काही भारतीयांनीच कटकारस्थाने व दगाबाजी करून परकीयांना बोलवलं होतं व त्याची बरीचशी उदाहरणं त्यांनी आपल्या भाषणात दिली. त्यांना दुसरी चिंता अशी पण होती की लोकशाही भारतीयांसाठी एक नवीन असल्यामुळे लोकशाही मार्गाने हुकुमशाही येऊ शकते. त्यांना अशी चिंता होती की रुलिंग पार्टी म्हणजे सत्ताधारी पार्टी आपल्या फ्रीडमचा किंवा आपल्या अधिकाराचा मिसयूज केला तर लोकशाही ही नुसती कागदावरच राहील व ॲक्च्युली म्हणजे प्रत्यक्षात हुकुमशाही अस्तित्वात येईल, अशी भीती त्यांनी आपल्या भाषणामध्ये व्यक्त केली. असे अनेक मुद्दे त्यांनी आपल्या भाषणामध्ये संविधान आणि लोकशाही विषयी मांडले. त्यांनी सांगितलेले लोकशाही आणि संविधानाविषयीचं जे भवितव्य आणि त्यांनी जी केलेली चिंता व्यक्त त्याप्रमाणेच घडण्याची शक्यता जास्तीत जास्त निर्माण झालेली आहे. याचा सर्व मतदारांनी विचार करणं गरजेचं आहे, कारण त्यामुळे आपण आपलं स्वतंत्र गमावू शकतो. मित्रांनो, मी मांडलेली मतं जर आपल्याला पटत असतील तर आपण नक्की व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा व आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये सर्वांना नमस्कार, जय भीम.